भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आजच्या या नमो युवा रनमध्ये या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, पद्मश्री अशोक सराफजी, युथ आयकॉन आणि फिटनेस आयकॉन मिलिंद सोमणजी, आमचे भारतीय जनता पक्षाचे युथ आयकॉन तेजस्वी सूर्याजी, आपले अध्यक्ष अमित साटमजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या तरुण मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण सगळे लोक या ठिकाणी नमो युवा रन करता एकत्रित आलो आहोत. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारत कृतसंकल्पित झाला आहे आत्मनिर्भरतेकरता आणि आत्मनिर्भर भारतामध्ये आत्मनिर्भर युवा ही आपली संकल्पना आहे. आपण सगळ्यांनी भारताची ताकद ऑपरेशन सिंदूरमध्ये बघितलेली आहे. भारताची ताकद आणि भारताची एअर डिफेन्स सिस्टीम अशी आहे की भारताला कोणी पराजित करू शकत नाही. पण एकच गोष्ट भारताला पराजित करू शकते, ती म्हणजे ड्रग्ज. जर आमचा युवा हा नशामुक्त असला, ड्रगमुक्त असला, तर भारतावर कुठलंही आक्रमण या ठिकाणी चालू शकणार नाही, भारताला कोणी पराजित करू शकणार नाही. पण आमच्या युवाला या ठिकाणी जर आतून पोकळ करून टाकलं तर मात्र या देशाचं भविष्य असणार नाही. आणि म्हणूनच आपण ही थीम घेतलेली आहे, नशामुक्त भारत, नशामुक्त मुंबई, नशामुक्त महाराष्ट्र. आणि मला विश्वास आहे की आपले ही जी तरुणाई आहे, ही तरुणाई या ठिकाणी नशा करेल तर देशभक्तीचा नशा करेल, ही नशा करेल तर या देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्याचा आणि आत्मनिर्भर करण्याचा नशा आपण करू. अशा प्रकारचा एक दृढ निश्चय आणि कृतसंकल्प करण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. मी तेजिंदर तिवानांचं मनापासून अभिनंदन करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
After finishing, please keep moving forward to avoid the turn line. Ladies and gentlemen, are we ready, Mumbai, for the Namo Yuva Run? So let's do a countdown. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, go!
The IIFL Capital presents the Namo Yuva Run in association with Akshay Realty, powered by Shreeji Construction and co-powered by Krishna Sheet Processors. A big thank you to all our sponsors, all our supporters, and of course, a lot of love to our Honorable CM here to support Mumbai as always.
पोलिसांची सूचना आहे की कोणीही रोड क्रॉस करू नका, कोस्टल रोडने जाऊ नका.
Today, at 75 places in the country, the BJYM is organizing a Nasha Mukt Bharat Run to commemorate 75 years of our Prime Minister's birthday.
आणि आपले जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी कृपया त्या ठिकाणी उभं राहायचंय, कोणालाही रोड cross करून द्यायचं नाहीये. सर्वांना नम्र विनंती आहे, रोडवर अजिबात जाऊ नका.
The Prime Minister is an icon himself for Fit India and a healthy India and a strong India. And on his birthday, more than 10 lakh youths across the country, this is the largest run ever organized in the world.
Oh my God, that's how it's done. Good push-up.
75 locations, 10 lakh youth, one message of a drug-free India.
Come on, Ella. Yes.
Drugs or addiction weakens not just the consumer individually, personally, but also weakens the spirit of the country.
Yes.
It is akin to feeding into the hands of the enemies of the country.
और हमारे अगले participant for push-up is the man himself.
So today we have given a message for the young to stay away from addiction, stay away from drugs, and to adopt a healthy lifestyle and make a fit India.